1 वाजल्यापासून चालतोय, पुण्यात आलाय चालतो.
मेन palkhi आली.
आमचं काय होईल?
चे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना.
सो नमस्कार मित्रांनो, मी सालमाते परत एकदा स्वागत करतो आपल्या साल. सो नमस्कार मित्रांनो, मी सालमाते परत एकदा स्वागत करतो आपल्या साहिल म्हात्रे ब्लॉग्सला. परत एकदा घेऊन येतो तुमच्यासाठी एक नवीन अशी व्हिडिओ आणि नवीन अशी बोलतात ना एक काहीतरी नवीन, कारण आपण सगळं बघितलं आजकाल, बट वारी म्हणजे माझं फर्स्ट टाईम स्वतःच आहे. आणि बोलतात ना नशिबात असतं त्याच्या नशिबातच वारी बघायला भेटतं आणि वारीचे दर्शन घ्यायला पण भेटतात. सो आज मी सुद्धा आहे इकडे आणि मी कुठे आहे ते तुम्हाला नक्की माहिती आहे. तर मी आहे त्यांच्या, ज्याला माहिती नसेल त्याला सांगतोय, सासवडमध्ये, सासवड पुणे. इकडनं जेजुरी फक्त किती 15 मिनिटावर आहे मित्रांनो. वरती गेलो ना टेरेसला, तिकडनं सुद्धा जेजुरी दिसते बोला. सो आता म्हणजे असं आहे, तर म्हणजे वारी आहे, वारी तुम्हाला माहिती असेल की कुठून लांब बसून येते पंढरपूरची वारी. आणि पूर्ण पब्लिक, पूर्ण पब्लिक, एवढी पब्लिक का सांगू नाही शकत. वर्ष वर्ष मतलब ना खूप वर्षापासून चालत आलेली आहे. आणि बोलतात ना याला खूप लांबून म्हणजे वर्षात ना एकदाच असतो आणि एवढी पब्लिक असतो ना, खूप पब्लिक. नशिबात असेल तर भेटेल दर्शन, तसंच नशिबात होतं म्हणून बघायला तरी भेटले, कारण मी अजूनपर्यंत कधी बघितली नाही. फक्त मोबाईलमध्ये आपल्या कधी इंस्टाला आली तर आली, नाही तर मग नाही. बट आज मी बघणार आहे समोरासमोरून, फुल पब्लिक असणार आहे. आणि वाटतं palkhi आलेली आहे. सो चला न थांबता लवकरच जाऊया आपण. सो चला मग भेटूया डायरेक्टली तिकडं. शेफ आहेत माझ्यासोबत. शेफ, कसं वाटतंय आज?
भारी वाटतंय.
नवीन काहीतरी बघायला भेटेल.
हो.
मी पण खूप एक्सायटेड आहे बघायसाठी आणि मी चाललो आता फटाफट आम्ही. सो चला मग जाऊया डायरेक्टली तिथेच. बुक लागली.
एवढं नेटवर्क जाम आहे. नाही नाही, नेटवर्क आता बंदच आहे.
थांबा मी देतो, माझ्याकडे कॅश आहे, माझ्याकडे कॅश आहे.
हा, माझ्याकडे पण कॅश काका.
चार माकड. ए नाईटला जायचं का? नाईटला नाही जायचं.
नाही तर बघू यांच्यावर गाडी आली तर.
नाही आली तर नाही काय, 9च्या नंतर जाईल, एवढं लवकर लोड घेऊ बिंदास.
नाही आली तर नाही. 11-12 वाजता.
काढायचं का वरनं काढायचं आपण?
ही असली मेन दिंडी.
कुठून वरना काढणार आहे?
हा.
अरे आपल्याला वरती बस.
जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना.
जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ.
आणि डायरेक्ट रूम वर पाठवतील आम्हाला.
आमचं काय होईल?
आई शपथ, हे घाटावरचं आहे मित्रांनो, बघू शकता पब्लिक बघा तुम्ही. आई शपथ,
पब्लिक लय.
म्हणजे palkhi सोबत एवढी पब्लिक आहे, विचार करा तर palkhi च्या पूर्ण मिळून किती पब्लिक आहे.
इथं उभं राहायला जागा नाही भेटणार आपल्याला एवढं आहे.
उभं राहायला नाही भेटणार ना.
पार्टनर बघतो तू, फक्त मजा बघतो. आल्यावरच कळेल तुला काय करतो.
कमी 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 आयुष्य palkhi तर बघितली, परत परत नाही बघायला भेटणार आयुष्यात.
हा, आयुष्य आतापर्यंत
हा, आज प्रत्यक्षात बघतोय समोरासमोर.
नशिबात होत, बरोबर का? अरे तुम भी देख लो, बाद में मिलेगा नहीं देखने. नसीब में था इसके वजह से अपने को ये देखने मिल रहा है.
महाराष्ट्र में नसीब इसलिए दोबारा मिला इधर.
सब कुछ नसीब का खेल है.
पालखी ना हा
आता वाजले ते म्हणजे बघा 8 वाजायला आलेत आणि अजून palkhi काय आली नाही. palkhi अजून खूप मागे आहे, फक्त दुसऱ्या पालख्या येतात.
नवीन वारकरी. बाबा बाबा वय किती आहे तुमचं?
वय बी 65 आहे, 65.
हा 65. किती दिवस चालता?
हा, असं कडेपत्र जातो
नाही, किती दिवस चालत आलात अजून?
तिकडून आळंदीपासून आलो.
हा आळंदी बसून.
हा,
आई शपथ.
आळंदीपासून आलो येताना.
बाबा तुमचं वय किती
हा,
असं 60-65.
तुमचं?
हां,
अच्छा, कसं वाटतंय? एक नंबर, मस्त.
एक नंबर, बोलायचं काम नाही,
<laughs>
एकदम भारी. असला तर अजून कसं आला पाहिजे.
देवाची कृपा आहे, बरोबर का नाही?
हा, देवाची कृपा तुमच्या आमच्या काय देवाची कृपा आहे.
काय जी काय बोलता?
सांगा.
60 तुमचं आहे.
मग ह्यांचा 80ला गेला असेल.
<laughs> मस्त मस्त.
काय अगं.
<laughs> पब्लिक बघा तुम्ही, लय पब्लिक आहे, लय पब्लिक. तरी आता palkhi किती लांब असेल अजून?
हा,
palkhi आपली किती लांब असेल?
आपली palkhi मोहर गेली ठ्या.
नाही मोठी मेन palkhi.
मेन palkhi, मेन पालखीत नाही, मोकळा आहे आम्ही.
हा लय लय पाठी असेल ना?
हा हा.
2 दिवस झाले Wari,
दे रे इकडे, इकडे दे, दे दे, इकडे दे, इकडे दे, इकडे दे, इकडे दे, त्याला दाखवतो.
2 दिवस झाले, 2 दिवस माहिती पडलं असं म्हणून नुसतं बोलतो वारीला जायचं, वारीला जायचं. आणि आता झोप आली वय तुला.
झोप नाही भाऊ, नाईटला जायचं यार.
नाईटला जायचं तुला? काय नाईट करून करते, जाऊ तर झोपणारच आहेत नाईटला.
आजचे दिवस जाऊन दे, नाईट कॅन्सल.
हा आजचा दिवस कॅन्सल करून टाक, नको जाऊ.
गाडी नाही आल्यावर कशाला जातो मी तरी. झोप कॅन्सल.
भावानं माझी स्टिक तुटली, दाखव. हे बघा स्टिक तुटली आहे माझी.
म्हणून आता हातात पकडलाय मोबाईल. दुसरी स्टिक आहे घरी, बघू आता ही स्टिक आता सध्या लावेल, चिपकवेल आणि दुसरी स्टिक जाऊन घेऊन येईल नंतर, कारण palkhi तर मेन palkhi अजून लय पाठी आहे. सो बघू आता काय होतं ते. चला मग भेटूया पुढे. चला तुम्ही पुढे बघू शकता पूर्ण घेतला आणि तो चिपकवून घेतलाय.
समोर गर्दी करू नका, सहकार्य करा.
आता जातोय तर म्हणजे वरती आणि बघूया काय आहे ते. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण दाखवतो. चला मग जाऊया. बाजूला बसलेले
वास कर्म शिकवी यांची रांग, क्षण क्षण वाचविला जो तोची पांडुरंग, क्षण क्षण वाचविला जो तोची पांडुरंग, बोलतो पाषाणही तोची पांडुरंग, बोलतो पाषाणही तोची पांडुरंग, तोची Pandurang, Pandurang Pandurang बोलतो मृदंग, पांडुरंग
आणि वरती आहे म्हणजे पूर्ण मैदान आहे आणि मैदान जायचं. ते थांबा रे. कधीपासून चालू होता? कधीपासून चालू होता? तू देतो असा. काय नाव आहे? नाव काय तुमचं? Sahil Mhatre vlog. Sahil Mhatre vlog. Thank you. चला ठेवायसाठी बघा असं ठेवलं केलंय, तर आपण जाऊन बघूया.
बोलतो मृदंग.
2 मिनिटं आहे काय बाजूलाच आहे, गोल बघितलंच नाही.
दिंडी क्रमांक 5 या दिंडीतील संजय पाटील कोणते असतील तर कृपया या ठिकाणी यायचंय.
काय काय काय?
दिंडी क्रमांक 5 रथाच्या पुढे या दिंडीतील काही लोक या ठिकाणी आलेले आहेत.
अरे बघ, हे बघ गोलवाला, ते बघ, तेच तर आहे. मग तेच तर बोलतोय.
तसेच दिंडी क्रमांक 2 गुंडेराव बिरादार या दिंडीतील काही लोक या
ते चले.
मोठा भाव.
ठिकाणी आलेले आहेत, कृपया.
चालतोय, पुण्यात आलाय चालतो.
कुठून?
दिवे घाटातून, दिवे घाटातून चालतो.
चालत आलास? आई शपथ.
मागं बघ, मागे.
पब्लिक मागणं मला बघते ना, विषय संपला. आई शपथ, पूर्ण रोड जाम आहे.
एवढे व्हिडिओ पाहून पुन्हा एडिट करणार.
भावा, सोन्याचं बाशिंग लगीन दे. ना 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 ना, नाही नाही नाही.
माझं संपलं तर काय करणार आहे?
मस्त.
मन शांत. किती वर्ष चालू आहे इकडनं?
खूप वर्ष म्हणजे
खूप वर्ष आली ना
हे तर जेव्हापासून चालू आहे.
पूर्वीपासून.
तुम्ही तरी.
आणि तुला माहितीये का, आजच लेट झाला एवढं palkhi.
हो.
आजच 10ला आली, नाहीतर 8, 7:45, 8:15च्या दरम्यान.
सगळे, हा, सगळेजण बोलले होते 7:30च्या नंतर येते, आज लेट झालं.
हा,
पण आज एवढं लेट का आलं?
गर्दी वाढती ना दिवसेंदिवस, लोक जास्त आहेत.
आणि आज आमचा माझं तर मन बनलं होतं 9, 9:30ला की आता जाऊ परत, आता नाही एवढं भेटणार, परत जाऊ.
मी तर किती 8 किलोमीटर वर आली, थांब थांब थांबली, आली घरी मग.
8 किलोमीटर कुठे
अरे बाबा,
हो, काळेवाडीच्या पुढे तिकडे.
गेलता?
अरे बाप,
आयुष्यपत कालेवाडीमध्ये तिकडं
आता झालं ना, खाल्लंस ना? हा, खाल्लंस की ना आता बाबू?
बघू शकता अजून पब्लिक, पाठची पब्लिक बघा तुम्ही, पाठची पब्लिक ती ते का पूर्ण लाईन आहे, पूर्ण अजून पर्यंत पूर्ण पब्लिक आहे. मेन palkhi गेलेली आहे आणि आम्ही आता चाललो म्हणजे घरी स्पेशली, कारण आता खूप वेळ झाला. आम्ही संध्याकाळी 7:30 7 वाजल्यापासून इकडे आहेत, 7 वाजल्यापासून इथे आहेत. सो आता व्हिडिओचा मी इथेच बघू, अँड झाला तर झाला, नाही तर मी सकाळी गेलो तर ते पण ॲड करेन, का मला परत जाऊन बोलतात ना एक समोरून दर्शन घ्यायचंच आहे. सो मी तिकडे जाऊन ट्राय करेन घ्यायचं उद्या सकाळी, जर मी गेलो तर नक्कीच मी तुम्हाला दाखवेन. सो चला मग भेटू, जर नाही गेला भेटलं तर हीच व्हिडिओ एंड असेल, एवढं ठेवून जा. आणि व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. कारण आणि अजून काय बोलू, लय भारी वाटते, कारण फर्स्ट टाईम हे सगळं बघायला भेटलं, दर्शन भेटलं मला, कारण मी अजूनपर्यंत कधी बघितलं नव्हतं. मोबाईलमध्ये बघितल्याची गोष्ट वेगळी होती, पण समोरासमोर बघितल्या हे मनाला खूप शांती वाटले. सो चला मला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ ही नक्की आवडली असेल तर नक्की शेअर करा आणि लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि इकडनं कोणी जर वारीमधनं बघत असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा, तसं मला समजेल सुद्धा. सो चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.